नमस्कार, Cook With Shivani या यूट्यूब चॅनेलमध्ये मी शिवानी सागवेकर आपलं मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यात येणारा पहिलाच सण म्हणजे नागपंचमी सण. या सणाला प्रत्येक घरात हळदीच्या पानातील पातोळ्या बनवतात. तर आज आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानातील सुवासिक पातोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अशा प्रकारे हळदीच्या पानावर बनवलेली सुवासिक patoli चवीला खूपच छान लागते. ही patoli मऊ लसलुशीत कशी बनवायची यावर हळदीच्या पानाच्या रेषांची डिझाईन बघा किती छान आली आहे. ही डिझाईन परफेक्ट येण्यासाठी मी काही खास टिप्स सांगितले आहेत. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सारण तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातले. शक्यतो साजूक तुपाचाच वापर करा, म्हणजे सारण खूपच चविष्ट बनते. आता 1 चमचा खसखस घातली. खसखस छान फुलेपर्यंत भाजून घ्यायची. खसखस छान फुलून आली आहे. लगेच यावर 2 वाट्या ओले खवणलेले खोबरे घालू. मी या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. खोबरे तुपावर 2 मिनिटे परतून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जे काही मॉइश्चर असतं ते सगळं निघून जातं आणि आपलं सारण ओलसर होत नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा हे पातोळे राहिले तर त्याला आतून पाणी सुटत नाही. हे बघा, खोबरे इतपत कोरडे होईपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये गूळ घालू. 2 वाट्या ओले खोबरे घेतले, त्यासाठी 1 वाटी इतके गुळाचे प्रमाण अगदी बरोबर आहे. गूळ इथे बारीक करूनच घ्या, म्हणजे तो पटकन वितळला जातो आणि आपलं सारण पटकन बनते, अगदी मऊसूत बनते. जर तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तरीही चालेल. सारखं हलवत हलवत गूळ वितळेपर्यंत हे मी परतून घेतलं. हे बघा, गुळाला पाणी सुटते, त्यामुळे सुरुवातीला मिश्रण थोडे ओलसर असते, पण थोडा वेळ आणखी थोडे परतत राहिले तर मिश्रण छान असे कोरडे तयार होते. थोडे मिश्रण कोरडे झाल्यावर यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घातली. सर्वात शेवटीच वेलची जायफळाची पूड घालायची आणि लगेच गॅस बंद करायचा. हे आपलं सारण बनवून तयार आहे. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. इथे एका कढईमध्ये 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवणार आहे. ज्या वाटीने आपण गूळ खोबरे घेतले त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घेतलं. आता यामध्ये पाव चमचा चवीपुरते मीठ घालायचे, त्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं, म्हणजे आपली उकड छान सुवासिक तयार होते. आता या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला खळखळून उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने 2 वाटी तांदळाचे पीठ घेतले आणि यामध्ये सर्व पीठ एकाच वेळी घालायचे आहे. पीठ घातल्यानंतर लगेचच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं पटकन तुम्ही मिक्स करून घ्याल तितकं पटकन मिक्स करून घ्यायचे. तांदळाचे पीठ मी चाळूनच घेतले आहे. आपण भाकरीसाठी वापरतो तेही तांदळाचे पीठ वापरले तरी चालेल. मी आंबेमोहर तांदळाचे पीठ वापरले आहे. मोदकासाठी जे पीठ वापरतात ते वापरले आहे. मोदकासाठी घरच्या घरी पीठ कसे तयार करायचे याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येईल, तसे मला कमेंट्सद्वारे सांगा. आता हे सर्व छान मिक्स करून झालं की यानंतर आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे. हे सर्व आपल्याला फास्ट करून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटे असेच झाकण ठेवायचं आहे. 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत. उकड छान वाफवली आहे. उकड चांगली मळून घ्यायची. त्यासाठी उकड परातीत काढून घेऊ. पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. उकड गरम असल्यामुळे मळताना हाताला चटके बसू शकतात, म्हणून मी एका सपाट तळाच्या वाटीला थोडे तूप लावून त्याने पीठ मळून घेणार आहे. तूप लावल्यामुळे पीठ वाटीला चिकटणार नाही आणि व्यवस्थित मळता येईल. तुम्ही मॅशरच्या साहाय्यानेही मळू शकता. वाटीने व्यवस्थित मळून झालं की पीठ हलकसं कोमट झालं की हाताने हे पीठ एकत्र करून मळून घ्यायचे. भाकरीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. आपण पीठ जितकं चांगलं मळू तितक्या पातोळ्या मऊ लुसलुशीत बनतात, न चिरता तयार होतात. मी थोड्या कोमट पाण्याचा आणि तुपाचा हात लावून हे पीठ छान लोण्यासारखे मऊसूत मळून घ्यायचे. जास्त पीठ असेल तर थोडे थोडे करून मळून घ्यायचे, बाकीचे टोपात ठेवून झाकून ठेवायचे. हाताला पीठ चिकटू नये म्हणून थोडे तूप घातले, जास्त नाही घालायचे आणि पीठ मळून घेतले. अशा रीतीने छान पीठ मळून घेतले आहे. पीठ मळून तयार आहे. आता पातोळ्या बनवायला घेऊ. मी इथे हळदीची पानं घेतली आहेत. मी हळदीच्या पानावर पातोळ्या बनवणार आहे. तुम्हाला हळदीचे पान नाही मिळाले तर तुम्ही केळीच्या पानावरही करू शकता. आता हळदीचे पान घेऊन त्यावर थोडे पाणी लावून त्यावर आपल्याला ज्या आकाराच्या पातोळ्या हव्या त्या आकाराच्या पिठाचा गोळा घेऊन तो पानाच्या मधोमध ठेवून पाण्याचा हात लावून तो बोटाने दाब देत देत शक्य होईल तितके पातळ पसरवून घ्यायचे आहे, थापून घ्यायचे आहे. हे बघा, पातोळ्याचे पीठ थापून झाले आहे. यामध्ये आता सारण भरूया. भरपूर असे सारण भरायचे आहे. सारण भरून झाले आहे. आता patoli बंद करून घ्यायची. वरून हलक्या हाताने दाबून घ्यायचे आणि अशा प्रकारे पहिली patoli तयार झाली. भरपूर सारण आणि वरचं आवरण अगदी पातळ अशी patoli खायला खूपच छान लागते. आता जर तुम्हाला थापून जमत नसेल तर दुसरी पद्धत दाखवते. पानाची गडद रंगाची बाजू वर घेऊन पानाला पाणी लावून पिठाचा गोळा ठेवून पाण्याचा हात लावून तो थोडा दाबून घ्यायचा आणि लाटणीला थोडंसं पाणी लावून लाटून घ्यायची, म्हणजे लाटणीला पीठ लागत नाही. अशी ही पानावरच लाटून घ्यायची. पानावरच लाटून घेतले की पानाच्या छान अशा शिरांचा जो भाग आहे तो पातोळीवर उमटला जातो आणि ते दिसायला खूपच आकर्षक दिसते, छान दिसते. आता एका बाजूला सारण घालूया आणि दुसरी बाजू यावर दुमडून घ्यायची. हे असं सर्व बाजूनी दाबून घ्यायचं.
दुसरी patoli बनवून मस्त तयार आहे. जर लहान patoli करायची तर पानाच्या दोन्ही बाजू कापून घ्यायच्या. या पानाची गडद बाजू वर ठेवून त्यावर पाणी लावून घ्यायचे. त्यावर पिठाचा गोळा ठेवून हाताला थोडे पाणी लावून शक्य होईल तितके पातळ थापून घ्यायचे आणि एका बाजूला भरपूर असे सारण घालून एका बाजूने उभी अशी दुमडून घ्यायची, म्हणजे करंजीसारखा आकार आपल्या पातोळीला येतो. ही बघा, तिसरी patoli बनवून तयार आहे. हे असं सर्व बाजूनी दाबून घ्यायचं, सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याकडे केळीची आणि हळदीची पानं जर उपलब्ध नसतील तेव्हा काय करायचं, तर हे असं मोदकासाठी जशी पिठाची वाटी तयार करतो तशी, किंवा तुम्ही कोरड्या पिठामध्ये गोळी बुडवून जशी पुरी लाटतो तशी लाटून घ्यायची. पण ही जाड लाटायची नाही, त्याच्या कडा पातळ असायला हव्यात, म्हणजे करंजीला मुरड छान येते. मी पारी तयार केली आहे. पारी हातावर अशी घेऊन त्यात सारण भरून घ्यायचं. सारण असं लांबट ठेवून द्यायचं आणि दोन्ही बाजू बंद करून घ्यायच्या. करंजी सारखेच दुमडून घ्यायचे. एक बाजूने कडा बंद करून घ्यायची, म्हणजे सारण बाहेर येत नाही. आता मुरड कशी घालायची बघा. पहिले टोक आहे ते दुमडायचे आणि मागचे पीठ थोडे प्रेस करून बाहेर खेचल्यासारखे केले. जे बाहेर पीठ आले आहे ते पुन्हा एकदा दुमडले. अशा सारख्याच पद्धतीने मी दुमडून घेतले आहे. बघा काय सुंदर सुबक रीतीने मी मुरड घातली. अशा हळदीच्या पानावर करंजा ठेवून तुम्ही वाफवू शकता. लगेचच तयार झालेल्या पातोळ्या वाफवून घेऊ. त्याकरता एका टोपामध्ये 2 तांबे भरून पाणी गरम व्हायला ठेवले. त्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवली. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तेही वापरले तरी चालेल. मीडियम फ्लेमवर आता तयार केलेल्या हळदीच्या पानासह पातोळ्या वाफवायला ठेवू. झाकण ठेवून 10 मिनिटे वाफवून घेऊ. साधारण 10 मिनिटे झाली आहेत. गॅस बंद करू. 5 मिनिटे असेच ठेवून द्यायचे. नंतर झाकण काढून बघूया. वाफ जाऊन देऊया. बोटाने चेक केलं तर बोटांना ते चिकटले नाही तर आपली patoli तयार आहे असे समजावे. वा, मस्तच हळदीच्या पानाचा सुगंध सुटला आहे. आपल्या पातोळ्यात हळदीच्या पानाचा स्वाद उतरला आहे, त्यामुळे आपल्या पातोळ्या एक नंबर झालेल्या आहेत. तुम्हाला मी बनवलेल्या हळदीच्या पानातील सुवासिक पातोळ्या कशा वाटल्या ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. या नागपंचमी सणाला तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज न विसरता सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर पाककृतीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून आजची रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.